स्कॉलरशिप परीक्षा 2026 साठी कमी वेळेत जास्त चांगली तयारी कशी करता येईल? स्कॉलरशिप परीक्षेचे फॉर्म आता महिना अखेरपर्यंत येतील आणि याची परीक्षा फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे. तो कमी वेळेत जास्त चांगली तयारी करण्यासाठी स्कॉलरशिप गुरुकिल्ली हे प्रिव्हियस इयर क्वेश्चनवर आधारित एक महत्वाचं पुस्तक मी आपल्याला शेअर करत आहे. याच्यामध्ये 2017 पासून ते 25 पर्यंत आलेल्या प्रश्नांचे वर्गीकरण आणि विश्लेषण दिलेलं आहे. त्यामध्ये रद्द झालेले प्रश्न पण आहेत. त्यामध्ये एकदम व्यवस्थित स्पष्टीकरण आहे प्रत्येक प्रश्नानंतर, जेणेकरून विद्यार्थी त्या एका एका प्रश्नावरून पूर्ण टॉपिक रिवाइज करू शकतो. याच्यामध्ये प्रश्न पॅटर्न आधारित नवीन प्रश्न येतात, म्हणजेच काय की स्कॉलरशिप परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले जातात ते गेल्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकांमधून जे प्रश्न आहेत त्यासारखे सिमिलर विचारले जातात आणि ह्यासाठी आपल्याला या पुस्तकाचा खूप फायदा होणार आहे. याच्यामध्ये आपल्याला विषयानुसार, जसं की मराठी विषयाचा प्रश्न आहे त्याचं विश्लेषण असं दिलेलं आहे, इंग्रजी विभाग त्याचं प्रश्न त्याचं विश्लेषण दिलेलं आहे, गणित विभाग त्यामध्ये प्रश्न दिलेला आहे, सोडवून दिलेला प्रश्न आहे, बुद्धिमत्ता चाचणी त्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिले की ह्याचं उत्तर हे काय येत आहे. अशा प्रकारे स्कॉलरशिप गुरुकिल्ली हे पुस्तक याची जी लिंक आहे, Amazonची लिंक आपल्याला व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपण घरपोच हे पुस्तक मागवू शकता. व्हॉट्सअप नंबर पण दिलेले आहे आपल्याला, या व्हॉट्सअप नंबरला आपण मेसेज करून याच्याबद्दल माहिती आणि याची लिंक पण मिळवू शकता. लगेच हे आपण पुस्तक मागवा, मागवल्यानंतर आपल्याला पुस्तकाचा जो फीडबॅक आहे तो नक्की शेअर करा.